जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या चांगुकाना ठाकूर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयात कार्यरत असलेले शिक्षक विवेक नारायण पाटील यांच्या प्रदीर्घ आणि समर्पित सेवेचा संस्थेत बुधवारी सेवापूर्ती आणि सेवा गौरव समारंभ आयोजित करून गौरव करण्यात आला. संस्थेचे चेअरमॅन लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली हा समारंभ उत्साहात संपन्न झाला. गेली सव्वीस वर्षे शिक्षक म्हणून चांगुकाना ठाकूर विद्यालयात ज्ञानदानाचे महत्त्वपूर्ण कार्य केलेल्या विवेक पाटील यांच्या कार्याचा सन्मान करण्यासाठी या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. आपल्या प्रदीर्घ सेवेत त्यांनी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आणि व्यक्तिमत्व विकासासाठी अथक परिश्रम घेतले. त्यांच्या उत्कृष्ट आणि निष्ठावान सेवेबद्दल संस्थेच्या वतीने त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. या गौरव सोहळ्यामध्ये लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी शाल, श्रीफळ आणि मानपत्र देऊन शिक्षक विवेक पाटील यांचा यथोचित सन्मान केला. यावेळी बोलताना लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी विवेक पाटील यांच्या कार्याची प्रशंसा केली. ते म्हणाले, विवेक पाटील यांनी आपल्या सेवेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या जीवनात मोलाचे योगदान दिले आहे. त्यांची कामाप्रती असलेली निष्ठा आणि समर्पण भाव निश्चितच अनुकरणीय आहे. त्यांनी केवळ विद्यार्थ्यांना शिकवले नाही तर त्यांच्यावर चांगले संस्कारही केले आहेत. त्यांनी विवेक पाटील यांच्या पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छाही दिल्या.
आम्ही जे जातीने लक्ष घालत होतो, स्वतः जीव ओतून काम करत होतो, आणि त्यावेळेस सुरुवातीचे शिक्षक जे आहेत त्या सुरुवातीच्या मोजक्या शिक्षकांमध्ये आपले विवेक पाटील सर हे त्यावेळेचे सर आहेत. आता सत्रे सत्रे सर मुख्याध्यापक झाले आहे की नाही? राजभाई सर ते आमचे बरोबरचेच आहेत मला वाटतं. तुम्ही पंचावन्न सर या बरोबर, हा मी पंचावन्न सत्त्याण्णव, बरोबर, म्हणजे काही जास्त फरक नाही. हा हा तर आपण स्कूल सुरू केल्यानंतर व्यक्तिगत लक्ष आमचं होतं, शिक्षक वर्ग कमी होता, स्टाफ कमी होता, शाळा कमी होत्या. पहिलं मोरूनारायण, नंतर सिकेटी, याच्या पलीकडे नंतर सिकेटी कॉलेज सुरू झालं आपलं, किंवा विविध शाखा झाल्या. पण त्या काळामध्ये आमच्या ध्यानात येण्यासारखं ज्या शिक्षकांनी काम केलेले आठवण करण्यासारखं त्याच्यामध्ये आपले विवेक पाटील सर आहेत. ते खरं तर त्यांनी मोरे सरांनी सांगितलं की ते आजारी होते, अगदी फार मोठा आजार त्यांच्या मागे लागलेला होता, पण त्या आजारातून उठून त्यांनी पुन्हा काम केलं, आजारात असताना काम केलं. म्हणजे स्कूलमध्ये ते आहेत, काम करतायत, आजारी आहेत हे आम्हाला दिसलंच नाही. त्या आजारावर त्यांनी अशी मात केली की आजार बाजूला ठेवला आणि आपल्या शाळेचं संस्थेचं काम केलं. हे फार मोठं मोठेपण आहे आणि हे ज्याच्याकडे आहे तो नक्कीच पुढे जातो आणि त्या दृष्टीनं त्यांनी हे काम केलेलं आहे. खरं तर आता गर्दे सर त्याबद्दल एक त्यांच्या भाषणात त्यांनी सांगितलं, ओळख करून दिली. त्यांची पूर्ण फॅमिली जी आहे ती फॅमिली सुशिक्षित आहे. त्यांचे वडीलच म्हणे गट शिक्षणाधिकारी होते, म्हणजे शिक्षणाची परंपरा तर त्या फॅमिली त्यांच्या अगोदरपासून आहे, पण त्याच्यानंतर सुद्धा त्यांच्या मिसेस किंवा त्यांचं मुलगं, मुलगा, भाऊ वगैरे हे सुद्धा विविध स्तरावर जाऊन पोचलेत आणि चांगलं शिक्षित झालेले आहेत. एक सुशिक्षित आणि सुसंस्कृत घर याला म्हणतो तशा प्रकारचं त्यांचं घर आहे आणि त्याप्रमाणेच त्यांनी सगळ्या आपल्या अडीअडचणी किंवा आजारपण सोडून या आपल्या शाळेत आणि संस्थेत त्यांनी सेवा दिलेली आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी ज्या पद्धतीने काम केलंय त्याच कामाचा आदर्श घेऊन आपण इतर शिक्षकांनी सुद्धा आज राहायला पाहिजे, बघायला पाहिजे.
या कार्यक्रमाला संस्थेचे vice chairman Y T Deshmukh, सचिव डॉक्टर एस टी गडदे, सत्कारमूर्ती विवेक नारायण पाटील आणि त्यांच्या पत्नी सुहास विवेक पाटील यांनी आवर्जून उपस्थिती दर्शवली. याशिवाय माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विभागाचे प्राचार्य कैलास सत्रे, उच्च माध्यमिक विभागाचे प्राचार्य प्रशांत मोरे, मराठी प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक सुभाष मानकर, इंग्रजी माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक संतोष चव्हाण, प्राथमिक इंग्रजी विभागाच्या मुख्याध्यापिका निलिमा शिंदे, पर्यवेक्षक अजित सोनावणे, कैलास म्हात्रे, पर्यवेक्षिका स्वाती पाटील, वैशाली पारधी यांच्यासह विद्यालयातील कर्मचारी आणि कार्यालयीन कर्मचाऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून विवेक पाटील यांना शुभेच्छा दिल्या.